शिवसेना आमदार तानाजी सावंत यांना जीवे मारण्याची धमकी असलेल्या पत्राने एकच खळबळ उडाली. ही धमकी पत्राद्वारे आली असून आमदार तानाजी सावंत यांच्या मूळ गावी हे निनावी पत्र असल्याचे सावंत यांनी सांगितले. राजकीय वैमनस्यातून हे पत्र आले असावे असे त्यांचे म्हणणे आहे. यापूर्वी त्यांनी पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे संरक्षण मागितले होते. पुन्हा एकदा धमकीचे पत्र आल्यानंतर आज ते स्वतः पोलीस आयुक्तालयात आले आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटून त्यांनी पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे. वडगाव तांदली अहमदनगर येथील बाळासाहेब सातपुते नावाची व्यक्ती गुन्हेगारी स्वरूपाची असून आपणास ठार मारण्यासाठी पूर्ववैमनस्यातून काही लोकांनी या व्यक्तीची मदत घेतली असल्याचे एका अज्ञाताने पत्र पाठवून त्यांना कळवले आहे. माझं कोणाशीही वैर नाही, माझ्यावर 2 जिल्ह्याची जबाबदारी आहे. मी पत्र आल्यानंतर लगेच भेटायला आलो असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
माझं मूळ गाव जे आहे वाकाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, या ठिकाणी माझ्या बंधूंच्या तिथं गावी एक पत्र, निनावी पत्र असं आलं की तुम्हाला असं अशा ह्या पद्धतीनं ठार मारण्याचं एक नियोजन केलेलं आहे अमुक अमुक माणसाच्या हस्ते. ते पत्रही तुम्हाला मी दिलेलं आहे. आणि गेले आठवडाभर मी आपल्या CP ऑफिसला चक्कर मारतो की मला धोका आहे आणि मला संरक्षणाची गरज आहे. आणि तसं पत्रही मी 24 तारखेलाच दिलेलं होतं. पण मीनवाईल आजच त्या माझ्या मूळगावी हे पत्र आल्यामुळं आज तशा पद्धतीची फिर्याद माझ्या बंधूंनी आज माढा पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी दिलेली आहे. मी आपल्या CP साहेबांना किंवा DCP साहेबांना आज ह्या निमित्तानं संरक्षणाची मागणी करण्यासाठी आलेलो आहे, कारण माझ्याकडे आज 2 जिल्ह्याची शिवसेनेची जबाबदारी आहे. या 2-4 जिल्ह्यामध्ये मला प्रचारासाठी फिरावं लागणार आहे आणि अशा पद्धतीचं पत्र आल्यामुळं साहजिकच आहे की घरातल्या इतर व्यक्ती थोड्या चिंतेत असतात. आणि पण अशा गोष्टीचा वैयक्तिक मी फारसा सिरियस घेत नाही, कारण एक पक्षाचा कार्यकर्ता, पक्षाचा एक नेता असल्यामुळं मला ह्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. असल्या कुठल्याही धमकीला मी भीक घालणार नाही. तर अशा पद्धतीचंच एक मी पत्र दिलेलं होतं की बाबा मला इतक्या जिल्ह्याची जबाबदारी असले, मी शिवसेनेचा एक उपनेता आहे, आमदार आहे आणि पक्षाची जबाबदारी असल्यामुळं मला फिरावं लागणार आहे रात्री बेरात्री, तर त्याच्यासाठी मला संरक्षणाची गरज आहे. तर CP साहेबांनी सांगितलं की याचा आपण डेफिनेट विचार करू, पण मीनवाईल ही घटना घडलेली आहे.